हो.
हा, बोला.
ती बघ ना ती.
पण हे अरे, मागच्या आठवड्यात आली आपल्या लॅबमध्ये.
हा. आयला म्हणलं आवडली, बहुतेक प्रेमातच पडलो मी तिच्या.
हा.
हा.
बोल की मग जाऊन डायरेक्ट.
बोलू जाऊ?
हा, बोल.
फ्रेंडशिप मागू का लवशिप मागू?
अय, एक एक पायरी चढ चल, नाही तर डायरेक्ट जिना चढण्याचा प्रयत्न करशील ना, सगळ्याच फाटून जाईन.
म्हणजे?
आता फक्त बोल तिच्याशी जाऊन.
आलो, बोलू ना, तू थांबव इथंच.
मी इथं थांबतो जा.
आलो का?
हा, जा. अय, अरे काय झालं? 1x ने गेला आणि 2x ने वापस आला तू.
आपल्या रेंज मधली नाही ती.
तुला कसं काय कळालं?
अरे, तिच्या हातात भगीरथ प्रकाशनाचं UPSC mains PYQ अनालिसिसचं पुस्तक आहे.
अच्छा, मग त्याला काय होतं?
भगीरथ प्रकाशनाचं UPSC mains PYQ अनालिसिसचं पुस्तक म्हणजे UPSC PYQ analysis आणि MPSC descriptive analysis असणारं मार्केटमधलं सध्या तरी एकमेव पुस्तक आहे जे मराठी आणि इंग्रजीमध्ये आहे.
अच्छा.
मराठीमधून जे पोरं UPSCचा अभ्यास करतात, UPSCची परीक्षा देतात, त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे हे पुस्तक असते म्हणजे असते. म्हणजे ती एक तर UPSCचा अभ्यास करत असणार, नाही तर MPSC डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करत असणार, म्हणजे क्लास 1 नाही तर सुपर क्लास 1. आणि आपण तलाठी भर आपल्या रेंजमध्ये आहे का ती?
करू की मग UPSCचा अभ्यास.
मग चला, आपण बी ते पुस्तक घेऊन येऊ.
चल.